कर्जत मतदारसंघात 5 वर्ष सुरू असलेली हुकुमशाही मोडीत काढायची आहे, सुधाकर घारेंचा जोरदार हल्लाबोल. कर्जत मतदारसंघात सध्या दादागिरी आणि हुकुमशाही सुरू आहे. माथेरानचे प्रसाद सावंत, माजी सभापती पंढरी राऊत यांच्यावर कुणी हल्ले केले? कल्पतरू प्रकल्पात गावात कुणी वाद लावले? एकाचे पाय तोडून दुसऱ्याला जेलमध्ये कुणी पाठवले? असा जोरदार हल्लाबोल जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर केला असून 5 वर्ष सुरू असलेली हुकुमशाही मोडीत काढायची असल्याचे घारे यांनी म्हटले आहे.
जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी कर्जत मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. सुधाकर घारे सध्या गावभेट दौऱ्यात ग्रामस्थांच्या भेटी घेत असून खालापूर तालुक्यातील केळवली आणि नावंडे येथे झालेल्या सभेत सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. कर्जत मतदारसंघात सध्या दादागिरी आणि हुकुमशाही सुरू आहे. माथेरानचे माजी नगराध्यक्ष प्रसाद सावंत, माजी सभापती पंढरी राऊत यांच्यावर कुणी हल्ले केले? कल्पतरू प्रकल्पात गावात कुणी वाद लावले? एकाचे पाय तोडून दुसऱ्याला जेलमध्ये कुणी पाठवले? असा सवाल करत सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. खालापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात कारखाने आहेत, मात्र स्थानिकांना रोजगार नाही, कारण आमदारांचे नातेवाईक सर्वत्र ठेकेदार असल्याचा आरोपही सुधाकर घारे यांनी यावेळी बोलताना केला आहे.
झालेलं नाही. पुढच्या काळामध्ये मी आपल्याला शब्द देतो का जो विकास असेल तो खऱ्या अर्थाने आपल्या ग्रामपंचायतीमध्ये चांगल्या पद्धतीने कसा होईल त्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. कारण हे काम करत असताना नुसतं आपण फक्त विकास बघून चालणार नाही, तर आपल्या तालुक्यामध्ये जी हुकुमशाही आहे ती हुकुमशाही कुठेतरी आपल्याला थांबवायची आहे. आपण बघितलं असेल खालापूर तालुक्यामध्ये किती मोठ्यात मोठी इंडस्ट्रीज आहे. त्यामुळे आपल्याकडे अनेक वेळा आपण बघत असतो, आपण अनेक वेळा जी हुकुमशाही चालत असते, आपल्याकडे कुठल्याही प्रकारचा रोजगार नाही. अध्यक्षांनी आपल्याला एकदम पद्धतशीर पद्धतीने समजून सांगितलं का आपल्याकडे ज्यांचं ज्या कंपनीमध्ये ठेका असेल तर त्यांच्या भावाचा, बहिणीचा, मेवण्याचा, भाच्याचा, पुतण्याचा ठेका आहे. त्यामध्ये प्रत्येक गोष्ट त्यांनी जर एखादं काम केलं असेल, ते काम जर चुकीचं असेल तर आपण त्याला जर चुकीचं म्हणून बोललो तर त्याला तो मोठा राग येतो. कारण आपण अनेक वेळा बघत असताना झालेली प्रसंग असेल, तुम्हाला लागत असलेली पळसदरी ग्रामपंचायत असेल, पळसदरी ग्रामपंचायतमध्ये कल्पतरूचा एक शेकडाचा मोठा प्रोजेक्ट आलाय. त्या प्रोजेक्ट घेण्यासाठी त्यांनी गावातल्या गावात भांडणं लावून दिली, त्यामध्ये एकाचा पाय मोडून टाकलं तर दुसऱ्याला आतमध्ये नेऊन टाकलं. म्हणजे जेणेकरून तो प्रोजेक्ट आपल्याकडे कसा येईल, त्या प्रोजेक्टची मालकी आपल्याकडे कशी येईल, त्या गावाचा नाश कसा करता येईल, अशा पद्धतीने आजपर्यंत काम केलं असेल. आपण बघितलं असेल माथेरानचे नगराध्यक्ष असतील होते, त्यांचा आमराईमध्ये झाला, त्यांच्यावर हल्ला असेल, त्यामध्ये आपल्या पंढरी राऊत जे माजी सभापती होते त्यांच्यावर झालेला हल्ला असेल, हे कोणी केलं हे आपल्यासारख्यांना मी सांगण्याची गरज नाही. आपण जर बघितलं असेल तर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने जी हुकुमशाही आहे आणि त्या हुकुमशाहीला थांबवण्यासाठी आपण पुढच्या काळामध्ये जी येणारी 2 महिन्याची निवडणूक आहे ताईंनी सांगितलं, अध्यक्षांनी सांगितलं, 2024ला ही विधानसभा होणार आहे. म्हणून मी शेखरदादा तुम्हाला सांगेल, 2024 20 काही ना, आता राहिले फक्त 60 दिवस. 60 दिवसामध्ये आपल्याला या निवडणुकीला शेखरदादा खऱ्या अर्थाने सामोरे जायचं आहे. निवडणुकीला सामोरे जात असताना आपल्याला तुम्हाला भेटलं पाहिजे, तुम्हाला विनंती केली पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रत्येक गावात जातोय.
मुसळधार पावसातही सुधाकर घारे यांच्या गावभेट दौऱ्याला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. प्रत्येक गावात सुधाकर घारे यांचे जोरदार स्वागत केले जाते. दरम्यान कलोते पंचायत समितीमधील दौऱ्यात तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, शेखर पिंगळे, अक्षय पिंगळे, अंकित साखरे, कुमार दिसले, चंद्रकांत देशमुख, सुरेखा खेडकर, दीपाली घोसाळकर, भूषण पाटील, प्रमोद देशमुख, बाबू पोटे, शरद कदम, प्रसाद पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.